छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपण बघू मुंबईत मराठी माणसाच्या हक्कासाठी कधी कुठल्या घोषणा दिल्या गेल्या होत्या आणि का. मोजून फक्त चारच घोषणा आहेत. हटाव लुंगी बजाव पुंगी ही घोषणा दिली गेली होती 1966 साली, कारण दक्षिण भारतीय शेट्टी लोक खानावळी आणि बार्स उभे करत होते, मराठी माणसाच्या हक्कावर डल्ला मारत होते. मग काही वर्षांनी गुजराती धनाढ्य उद्योगपतींच्या विरोधात एक घोषणा दिली गेली, बायको तुमची पोरं आमची. कारण गुजराती माणसं उद्योगधंदे आणि शेअर मार्केटवर वर्चस्व गाजवत होते, मराठी माणसाच्या संधी आटत होत्या. काही वर्षांनी महाराष्ट्रात मुस्लिमांचा विरोधही झाला. आठवतंय, भारत पाकिस्तान सामना मुंबईत होणार असताना वानखेडेची पिच खोदण्यात आली होती. मराठी आणि हिंदुत्वाचा मुद्दा एकत्र आणला गेला. मुंबईत ठिकठिकाणी महाआरतीचे आयोजन व्हायचे, तेव्हा गाडी दुरुस्ती, भंगार अशा क्षेत्रात काम करून मुंबईत अनधिकृतरित्या राहणाऱ्या मुस्लिम समाजापासून मराठी माणसाला धोका सांगितला गेला होता. मग काही वर्षांनी उत्तर भारतीयांच्या रिक्षा टॅक्सी फोडण्यात आल्या. म्हटलं गेलं, एक बिहारी लाख बिमारी. कोणासाठी बिमारी? मराठी माणसासाठी. आता तुमच्यासाठी काही प्रश्न, याची उत्तर मिळत नसतील तर आजूबाजूला शोधा, उत्तरं सापडतील. पहिली घोषणा 1966 साली दिली गेली होती. आता इतकी वर्ष झालीत, मुंबईत बार आणि रेस्टॉरंट उद्योगात कोणाचं वर्चस्व आहे? मुंबईत आज उद्योगधंदे आणि स्टॉक मार्केटवर कोणत्या समाजाची पकड आहे? आज मुंबईत रिक्षा टॅक्सी कोण लोक चालवत आहेत? आज गाडी दुरुस्ती आणि भंगारच्या धंद्यात कोणत्या समाजाचं वर्चस्व आहे? 2.5 वर्षांपूर्वी मुंबईत हज भवन उभं करण्यासाठी कोणता पक्ष झटत होता आणि वर्षभरापूर्वी कोणता पक्ष वक्फ कायद्याच्या विरोधात उभा झाला होता? या चार उदाहरणात अत्यंत गरीब वर्गापासून अतिशय गडगंज श्रीमंत वर्गांपर्यंत सगळे वर्ग कव्हर झालेले आहेत. आणि या सगळ्या क्षेत्रात मराठी माणूस कुठे? आणि व्यवसाय नोकरीचं काय? आज मुंबईतच मराठी माणूस कुठे आहे, इतका तरी विचार करा.
काही नाही हो, ही पोरं गणपतीची वर्गणी 101 रुपये मागतायत. काम धंदा करायला नको, घरदार नाही, जबाबदारी नाही, सण आले की आले भीक मागायला दारोदार, उपट सुंबे कुठले.
सांगा, आज गणपतीची वर्गणी मागणारा तरुण पोरगा मराठी का आहे आणि मोठ्या रकमेची वर्गणी देणारा माणूस मराठी का नाही? मराठी माणसाचा हात असा का आहे, तो असा का होऊ शकत नाहीये? असं का म्हटलं जात आहे की मुंबईत मराठी माणसाला आता जागा नाही? असं तर नाही की या घोषणांच्या धुंदीत मुंबईला उभं करणारा मराठी माणूसच आज मुंबईच्या हद्दीबाहेर फेकला गेला आहे? कुठे आहे दादर, गिरगाव, प्रभादेवी, लालबाग, परळ ह्या भागांमधला मराठी माणूस? उत्तरेकडे विरार नाला सोपारा तर पूर्वेकडे बदलापूर अंबरनाथला. मराठी माणसाच्या मुद्द्यावरून गेले 40 वर्ष मराठी माणसाने ठरवून मुंबईची सत्ता ज्यांच्या हातात दिली आहे ते आता परत मराठी अमराठी, महाराष्ट्र गुजरात, मराठी हिंदी असा वाद उभा करत आहेत. दोनच तथ्य सांगून रजा घेतो. पहिलं, गुजरात भारताचाच एक प्रांत आहे, पाकिस्तानाचा नाही.
आणि दुसरं, महाराष्ट्राच्या आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती सांगणारी सगळ्यात तेजस्वी कविता कवी कलशांनी लिहिली होती. इंद्रजिमी जंभ पर बाळव जो अंब पर रावण सदंभ पर रघुकुल राज है, ही कविता हिंदीत आहे. आणि हिंदी बोलणारा हा कवी कलश मृत्यूला सामोरं जातानाही छत्रपती संभाजी महाराजांच्या खांद्याशी खांदा लावून उभा होता. त्याने औरंगजेबला ऐकवलं होतं, यवन रावण की सभा संभू बंध्यो बजरंग, म्हणजे ही सभा यवनांच्या रावणाची आहे आणि आमचे संभाजी महाराज त्यात बजरंग बलीसारखे बांधून आणले गेले आहेत. आणि जसं सूर्य उगवल्यावर काजव्यांचं तेज निष्प्रभ होतं, तसंच आमचे महाराज इथे आलेत आणि तू सिंहासन सोडून जमिनीवर खाली उतरला आहेस. या शब्दांनी चवताळून औरंगाने त्या हिंदी भाषिकाची जीभ छाटली. तरीही महाराजांची बाजू त्याने सोडली नव्हती. ही आपली परंपरा, हा आपला इतिहास.
सेवक का आखिरी मुजरा स्वीकार कीजिए राजे. जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने.
पण हा कसा महाराष्ट्र धर्म ज्यात मुस्लिमांचा समावेश आनंदाने होतोय पण परप्रांतीय म्हणून हिंदूंचा द्वेष होतो? एकदा तरी माझ्या प्रश्नांवर विचार कराल. जय हिंद, जय महाराष्ट्र.